नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. मित्रांनो, काल दुपारनंतर आपल्याला राज्यात बहुतांश भागात पाऊस पाहायला मिळाला. तर आजपासून राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस असणार आहे. काही भागात ठिकठिकाणी पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आले आहेत, असा अंदाज आपल्या भारतीय हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, आता राज्यात पावसाची उघडीप ही संपलेली आहे. तर जाणून घेऊया आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या सर्वत्र परिसरामध्ये आज विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस असणार आहे. मात्र गडचिरोली, भंडारा, गोंदिया या परिसरात मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, माजलगाव या संपूर्ण आसपासच्या परिसरात भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर रात्री दरम्यान ढगाळ वातावरण असेल. मित्रांनो, यामध्ये या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडं जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण आसपासच्या परिसरात आज मोठा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळेल. तर पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, जत, कोल्हापूर, सांगली या भागात दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश झाला आहे. तसेच कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता आज मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरात संपूर्ण दिवस भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण आसपासच्या परिसरात आज पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वत्र परिसरात पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत आता संपूर्ण राज्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. आता राज्यात पावसाची उघडीप देखील संपलेली आहे. पंचवीस जुलै नंतर या पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. जवळपास आठ ऑगस्ट पर्यंत हा पाऊस राज्यात राहणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागाचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास तुमच्या गावाचे नाव कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.